आपण माणसं, आपला समाज याला विज्ञानाच्या नजरेतून समजून घेण्याचा प्रयत्न काही आजचा नाही, खूप जुना आहे. आणि आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रवासाचा आढावा घेणार आहोत. पण ही सगळी चर्चा सुरू करण्याआधी एक अगदी मूलभूत प्रश्न. आपण स्वतःबद्दलचं, आपल्या समाजाबद्दलचं सत्य शोधतो तरी कसं? कुठली पद्धत वापरतो? हाच प्रश्न खरं तर या संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू आहे. आणि गंमत म्हणजे जवळपास 100 वर्षांपेक्षा जास्त काळ ह्या प्रश्नाचं एकच उत्तर दिलं गेलं आणि ते म्हणजे विज्ञान. हो, असं मानलं गेलं की समाजाच्या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रश्नांची अचूक उत्तरं फक्त विज्ञानाकडेच आहेत.
ठीक आहे, चला तर मग या जगात थोडं खोलवर शिरूया. या पहिल्या भागात आपण हेच बघणार आहोत की समाजाचा अभ्यास करण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीला इतकं महत्त्व का मिळालं. म्हणजे बघा, सामाजिक जग किती गोंधळाचं, गुंतागुंतीचं असतं, नाही का? तर ह्या पद्धतीकडे कसं साधन म्हणून पाहिलं गेलं जे या गोंधळाला एक शिस्त लावेल, एक वस्तुनिष्ठ रूप देईल.
आता ही स्लाइड बघा. वैज्ञानिक पद्धतीचं सगळ्यात मोठं आकर्षण काय होतं, तर तिची ही स्पष्ट ठरलेली रचना. सत्य शोधण्याची एक अशी प्रक्रिया ज्यात तुमच्या माझ्या मताला जागा नाही, फक्त वस्तुनिष्ठतेला आहे. अनेकांना तर हीच यशाची गुरुकिल्ली वाटत होती.
ही प्रक्रिया कशी काम करते, तर याचे काही ठरलेले टप्पे आहेत. आधी समस्या काय आहे ते ओळखा, मग त्यावर आधी काय लिहिलं गेलंय ते वाचा, एक तात्पुरतं उत्तर म्हणजे गृहीतक तयार करा, मग त्यासाठी माहिती गोळा करा, त्याचं विश्लेषण करा, आपलं गृहीतक तपासा आणि मग त्यातून एखादा सामान्य नियम किंवा सिद्धांत तयार करा. एकदम शिस्तबद्ध, नाही का?
याची जर पुस्तकी व्याख्या बघायची झाली तर थिओडॉर्सन आणि थिओडॉर्सन म्हणतात की वैज्ञानिक पद्धत म्हणजे निरीक्षण, प्रयोग, सामान्यीकरण आणि पडताळणी ह्यातून हळूहळू ज्ञानाचा साठा तयार करण्याची एक मूलभूत प्रक्रिया. सोप्या भाषेत बघायचं, तपासायचं आणि मगच विश्वास ठेवायचा.
आता एक खूप महत्त्वाचं नाव समोर येतं, emile durkheim. समाजशास्त्रात वैज्ञानिक दृष्टिकोन आणण्याचं बरंचसं श्रेय यांना जातं. आणि त्यांची सामाजिक तथ्य किंवा सोशल फॅक्ट ही जी संकल्पना आहे ना, ती तर या दृष्टिकोनाचा जणू काही पायाच आहे. तर हे सामाजिक तथ्य म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर या अशा काही गोष्टी आहेत, म्हणजे आपल्या वागण्याच्या, विचार करण्याच्या किंवा भावना व्यक्त करण्याच्या पद्धती, ज्या आपल्या बाहेरून येतात आणि आपल्यावर एक प्रकारचा दबाव टाकतात. कळत नकळत आपण त्या पाळत असतो. आता हे उदाहरण बघा, म्हणजे ही संकल्पना एकदम स्पष्ट होईल. तुम्ही तुमच्या स्वतःच्या बागेत अनवाणी चालता, ही झाली तुमची निवड. पण तुम्ही मंदिरात किंवा चर्चमध्ये अनवाणी चालता, ही खरंच तुमची निवड असते का? की एक सामाजिक नियम, एक दबाव असतो? हाच तो फरक आहे. मंदिरात अनवाणी चालणं हे एक सामाजिक तथ्य आहे.
आणि डरखाईम यांचा नियम अगदी साधा होता. ते म्हणायचे, या सामाजिक तथ्यांना वस्तूंसारखं बघा. म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे आपण एखाद्या दगडाचा किंवा झाडाचा अभ्यास करतो, तितक्याच तटस्थपणे, वस्तुनिष्ठपणे आपण सामाजिक घटनांचाही अभ्यास करू शकतो.
हा सगळा दृष्टिकोन दोन मुख्य तर्कांवर उभा होता, निगमन आणि आगमन, म्हणजे टॉप डाऊन आणि बॉटम अप. निगमनात काय होतं, एक मोठा सिद्धांत घेतला जातो, जसं की सगळी माणसं मरतात, आणि त्यावरून निष्कर्ष काढला जातो की हा माणूस आहे म्हणजे हा पण मरणार. याच्या अगदी उलट आगमनात अनेक छोट्या छोट्या निरीक्षणांवरून एक मोठा सिद्धांत तयार केला जातो.
पण विज्ञानाचा हा जो भक्कम किल्ला वाटत होता, त्याला हळूहळू तडे जायला लागले. एक मूलभूत प्रश्न विचारला जाऊ लागला, अहो पण समाजाला तुम्ही प्रयोगशाळेतल्या टेस्ट ट्यूबमध्ये कसं काय ठेवू शकता? मानवी भावना, संबंध ह्या सगळ्यांना नियमांमध्ये बांधता येतं का?
यात एक मोठी अडचण होती. आणि ही अडचण नेमकी काय होती? समाजाच्या अभ्यासात या वैज्ञानिक पद्धतीवर टीका का सुरू झाली?
अनेक मोठे विचारवंत पुढे आले आणि त्यांनी यावर प्रश्न उभे केले. जसं की thomas kuhn. ते म्हणाले, अहो खुद्द विज्ञानातच एकमत नसतं, तिथेही वेगवेगळ्या विचारसरणी भांडत असतात. आणि इतिहास, तत्वज्ञान यांसारखे विषय तर ह्या एका पद्धतीशिवाय कितीतरी प्रगल्भ झाले आहेत. मग आले paul feyerabend. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही एकाच पद्धतीला सर्वश्रेष्ठ मानता, हे तर ज्ञानशास्त्रीय अराजक आहे, तुम्ही इतर पद्धतींना कमी लेखताय. आणि karl popper यांनी तर मूळ मुद्द्यालाच हात घातला की विज्ञान म्हणजे नेमकं काय आणि काय नाही याची सीमारेषा तरी कुठे आहे.
अडॉर्नो यांनी तर एक खूप मोठी भीती व्यक्त केली. ते म्हणाले, विज्ञान गुदमरून टाकतं, ते माणसाची सर्जनशीलता मारून टाकतं आणि स्वतःचं एक भरम बनून बसतं, आणि हे सगळं मानवी स्वातंत्र्याच्या विरोधात आहे. आणि कार्ल युंग यांनी तर अगदी मनातली गोष्ट बोलून दाखवली. ते म्हणाले, आनंद, सौंदर्य, प्रेम यांसारख्या व्यक्तिनिष्ठ गोष्टी तुम्ही मोजणार कशा? यांचं मोजमाप होऊच शकत नाही.
तर या सगळ्या वादविवादातून, टीकेतून समाजाबद्दलची एक नवीन, अधिक व्यापक समज पुढे येऊ लागली. सगळ्यात मोठं आव्हान हेच होतं की मानवी समाज, सामाजिक जीवन हे काही प्रयोगशाळा नाहीये. त्याला तुम्ही नियंत्रित वातावरणात ठेवू शकत नाही. त्याचे नियम भौतिकशास्त्रासारखे पक्के नसतात.
आता परत डरखाईम यांच्याच उदाहरणाकडे येऊ. त्यांना आत्महत्येचे दर आणि ऋतूंमध्ये एक संबंध सापडला होता, बरोबर? पण संबंध सापडणं म्हणजे तेच कारण आहे असं होत नाही. म्हणजे दोन गोष्टी एकत्र घडत असल्या तरी एकीमुळे दुसरी घडतेच असं नाही. हा फरक खूप महत्वाचा आहे.
आणि इथेच karl popper यांचं एक वाक्य या संपूर्ण चर्चेला एक कलाटणी देतं. ते म्हणतात, विज्ञान म्हणजे ज्ञानाचा तयार साठा नाही, तर ज्ञानापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग आहे, एक पद्धत आहे. मग विचार करा, जर समाजाच्या अभ्यासाचं ध्येय हे न बदलणारे पक्के नियम शोधणं नसेलच, तर मग काय असेल? कदाचित फक्त अधिक चांगले, अधिक भेदक प्रश्न विचारत राहणं हेच ध्येय असेल तर? आज आपल्यासमोर असमानता, मानसिक आरोग्य यांसाठी कित्येक तरी गुंतागुंतीचे सामाजिक प्रश्न आहेत. त्यांना समजून घेण्यासाठी कदाचित अंतिम उत्तरांपेक्षा योग्य प्रश्न विचारण्याची ही पद्धतच आपल्याला एक नवी दृष्टी देऊ शकते. विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?